महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. प्रगतिशील व प्रयोगशील शेतकऱ्यांनी नांदेडच्या कृषी क्षेत्राचे नेतृत्व करावे, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले. जिल्हा कृषी व धान्य महोत्सवाचे थाटात उद्घाटन, नांदेडकरांना धान्य खरेदीचे आवाहन. नांदेड जिल्ह्यातील ऐंशी टक्के नागरिक शेतीवर आधारित अर्थव्यवस्थेशी जुळले आहेत. मात्र कृषी प्रदूषण, दुग्ध व्यवसाय, जलसंधारण, कृषी यांत्रिकीकरण सर्वच क्षेत्रात आम्हाला सुधारण्यास वाव आहे. त्यामुळे ज्यांनी सेंद्रिय शेतीपासून शेतीवर आधारित अर्थव्यवस्थेत प्रगती केली आहे त्या प्रगतिशील शेतकऱ्यांनी नांदेडच्या कृषी क्षेत्राचे नेतृत्व करावे, कृषी विभाग त्यांना पाठबळ देईल अशा आश्वासक शब्दात जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी प्रगतिशील शेतकऱ्यांना जिल्ह्याच्या विकासात पुढे येण्याचे आवाहन केले आहे. जिल्हाधिकारी नांदेड, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, प्रकल्प संचालक आत्मा आणि नांदेड येथील रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जिल्हा कृषी व धान्य महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते. कृषी उत्पन्न बाजार समिती मैदान येथे सतरा व अठरा मार्च दोन दिवस हा महोत्सव सुरू राहणार आहे. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या हस्ते या कृषी, माती, शेती व या संदर्भातील तंत्रज्ञानाला जोडल्या गेलेल्या या कृषी महोत्सवाचे थाटात उद्घाटन झाले. यावेळी एकोणतीस वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या यशस्वी शेतकऱ्यांचा त्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या शेतकऱ्यांनी कृषी क्षेत्रात नाविन्यपूर्ण प्रयोग करून अवघ्या काही गुंठे शेतामध्ये लक्षवेधीचे उत्पादन घेतले आहे. या सर्व शेतकऱ्यांनी केलेला प्रयोग लोकांपर्यंत पोहोचवावे व त्यांना प्रेरणा मिळावी यासाठी कृषी विभागाने प्रयत्न करावे, आवाहनही त्यांनी केले आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी तंत्र अधिकारी जाधव के एम, प्रमोद गायके, संदीप स्वामी, कृषी अधिकारी सुनील सानप, कृषी पर्यवेक्षक लक्ष्मण हांडे, तंत्र व्यवस्थापक सोहेल सय्यद आदींनी परिश्रम घेतले.
महोत्सवाचं आज आयोजन महोत्सवाचं आज आयोजन केलेलं दोन दिवसीय. अं, तर या आयोजनाच्या निमित्त आपण ब्याऐंशी स्टॉल इथं लावलेले आहेत. त्यामध्ये अं, बारा कमर्शियल आणि सत्तर जे आहेत ते शेतकऱ्यांना स्टॉल आपण दिलेले आहेत. यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये ज्यांनी काही इनोव्हेटिव्ह काम केलेलं आहे धान्यामध्ये, अं, फळभाज्यांमध्ये, पिकांमध्ये, अं, इतर पूरक उद्योगांमध्ये, अशा सगळ्यांना आपण याच्यामध्ये स्टॉल दिलेले आहेत. आणि त्याचसोबत अं, ज्यांनी पायनियरिंग काम आपल्या जिल्ह्यामध्ये कृषीमध्ये केले आहे त्यांना आपण त्यांचा सत्कार पण या ठिकाणी केलेला आहे. याचा उद्देश म्हणजे त्या लोकांनाही आपण एक प्रकारे प्रोत्साहन देतो आणि दुसरी गोष्ट त्यांचं उदाहरण आपण सगळ्या जिल्ह्यातल्या इतर शेतकऱ्यांसमोर ठेवत असतो, जेणेकरून त्यांना पण प्रेरणा भेटेल आणि बाबा आपण पण असं काहीतरी करू शकतो. तर हा एक याचा उद्देश आहे. या निमित्ताने दोन दिवस अं, याची विक्री पण शेतमालाची होईलच आणि वेगळे सेशन्स आपण ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये मग ॲग्री इनपुट कॉस्ट जे ॲग्री इनपुट जे आहे बायोलॉजिकल किंवा ऑर्गॅनिक स्वरूपाचे कसे करायचे, रेशीम शेती आहे, त्यानंतर एक्सपोर्टच्या संदर्भातले काही लेक्चर्स आहेत, कार्बन क्रेडिट आहे, असे वेगळे विषय आहेत. आणि मला असं वाटतं की अं, हे जे तज्ज्ञ आहेत त्यांचं मार्गदर्शन अं, निश्चितपणे या सगळ्या शेतकऱ्यांना उपयुक्त ठरेल. आणि अं, ज्या इतर शासनाच्या योजना आहेत तर त्या योजना पण आम्ही आमचे जे रिसोर्स पर्सन्स आहेत, जे पीएमएफएमई मध्ये काम करतात, तर आम्ही सगळ्या स्टॉलला व्हिजिट त्यांना द्यायला लावणार आहे. आणि बरेचसे लोकांनी चांगलं काम केले पण त्यांना माहित नाही की स्कीम आहे, तर या अशा त्यांचे प्रपोजल बनवून आपण त्यांना तो पीएमएफएमई चा लाभ पण देऊ शकतो पस्तीस टक्के सबसिडीचा. तर हे पण आमचा एक उद्देश आहे.